राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. एकतीस डिसेंबर म्हटलं म्हणजे सर्वत्र धांगडधिंगा, पार्ट्या, मद्यप्राशन हे आलंच. मात्र या पाश्चात्य संस्कृतीला तिलांजली देत येथील मंगळग्रह सेवा संस्था आणि देशातील क्रमांक एकची पत्रकार संघटना व्हॉइस ऑफ मीडियाच्या संयुक्त विद्यमानं आयोजित भावभक्ती भजन संध्या कार्यक्रमाद्वारा भारतीय संस्कृतीची जपणूक झाल्याचं चित्र बघायला मिळालं. एकीकडे शहरात नववर्षाच्या स्वागतासाठी एकतीस डिसेंबर रोजी रात्री अनेक जण मद्यसेवन करून डीजेच्या तालावर थिरकत जात होते, तर दुसरीकडे मंगळग्रह सेवा संस्थेचे अध्यक्ष तथा ज्येष्ठ पत्रकार डॉक्टर दिगंबर महाले यांच्या संकल्पनेनं ख्यातनाम मंगळग्रह मंदिरात आयोजित भावभक्ती भजन संध्या शेकडो जण कार्यक्रमात तल्लीन झाले होते. या कार्यक्रमाचं खास वैशिष्ट्य म्हणजे शहरातील वेगवेगळ्या म्युझिकल ग्रुपच्या कलाकारांनी एकाच छताखाली येत आपली कला सादर केली. त्यात स्वरांजली म्युझिकल ग्रुप, गुरुदेवा ऑर्केस्ट्रा, गीत गाता हूँ मैं म्युझिकल ग्रुप, नवदुर्गा गायन ग्रुप, सुवर्णकला गायन ग्रुप, त्रिवेणी महिला ग्रुप, जैन बंधू ग्रुप आदींचा समावेश होता. स्वरांजली म्युझिकल ग्रुपचे किशोर देशपांडे, नेहा किशोर देशपांडे, मिलिंद पाटील, विद्या पाटील, पूनम अग्रवाल, प्रदीप शिंगाणे, युगछाया शिंगाणे, रवींद्र माळी, देविदास बिरारी, नितीन गुरव तसेच शरद सोनवणे, अपेक्षा पवार, सतीश कांगणे, सविता देशमुख, स्नेहा एकतारे, मनीषा गवते, सुभाष सोनवणे, प्राध्यापक व्ही आर पवार, वसुंधरा लांडगे, सुयश जैन, पुष्कर जैन, अर्चना शहा, हेमंग झाबक आदींनी विविध भावगीत, भक्तिगीते सादर करून उपस्थित रसिकांना मंत्रमुग्ध केले. दरम्यान लोकसभा आणि विधानसभा निवडणूक निर्विघ्न पार पडल्यामुळे पोलीस निरीक्षक विकास देवरे यांचा सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. रात्री बारा वाजता मंगळग्रह देवतेची महाआरती झाली आणि केशरयुक्त दूध प्राशनानं कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी महिला राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रदेश सरचिटणीस तिलोत्तमा पाटील, खाशी मंडळाचे संचालक हरिभिकवानी, सी ए नीरज अग्रवाल आणि माधुरी पाटील, प्राध्यापक अशोक पवार, ॲडव्होकेट ललिता पाटील, संदीप घोरपडे, जितेंद्र जैन, रणजित शिंदे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र जाधव, प्रताप महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर ए बी जैन, स सु बोरसे यांच्यासह रोटरी क्लब, लायन्स क्लब, शहरातील विविध महिला मंडळ, व्हॉइस ऑफ मीडियाचे संजय सूर्यवंशी, भाऊसाहेब देशमुख, अजय भामरे, सुखदेव ठाकूर, उमाकांत ठाकूर, बापूराव ठाकरे, संजय पाटील, किरण चव्हाण, जगदीश पाटील, पंकज पाटील आदी पदाधिकारी आणि शेकडो रसिक उपस्थित होते. यशस्वीतेसाठी मंगळग्रह सेवा संस्थेचे उपाध्यक्ष एस एन पाटील, सचिव सुरेश बाविस्कर, खजिनदार गिरीश कुलकर्णी, विश्वस्त अनिल अहिरराव, जयश्री साबे, मंगलसेविकारी प्रकाश मेखा, पुशंद ढाके, माजी नगरसेवक विनोद कदम, बाळा पवार, विनोद अग्रवाल, शरद कुलकर्णी, मनोहर तायडे, हेमंत गुजराती, रवींद्र मोरे, जितेंद्र पाटील आदींनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन व्हॉइस ऑफ मीडियाचे तालुकाध्यक्ष उमेश काटे आणि दयाराम पाटील यांनी केले, तर आभार जिल्हा संघटक जयेशकुमार काटे यांनी मानले. आपण पाहताय News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News eighteen Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.